नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक अशी आणि लहान मुलांना तर खूपच आवडेल अशी रेसिपी बनवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करते, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण मखाना चॉकलेट बनवलेले आहेत तर आणि गूळ वापरून आपण हे चॉकलेट बनवलेले आहेत. गूळ जो आहे तो आपल्या शरीरासाठी पौष्टिकच आहे आणि मखाणेसुद्धा खूपच पौष्टिक असतात. एक मखाणा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे, कारण त्यावर जे गुळाचं कोटिंग आहे आणि तीळसुद्धा इतके छान दिसत आहेत आणि मखाणासुद्धा अगदी कुरकुरीत झालेला आहे. तर लहान मुलांना असे चॉकलेट खायला खूपच आवडतील. तर तुम्हीसुद्धा एक वेळेस असे चॉकलेट नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण साहित्य पाहूयात. इथे आपण पाववाटी तीळ घेतलेले आहेत. तर हे जे तीळ आहेत आपण गावरान तीळ वापरलेले आहेत. जर तुमच्याकडे पॉलिश केलेले पांढरे तीळ असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा तीळ जर नसतील तर काही हरकत नाही, स्किपसुद्धा करू शकता. आता आपण इथे एक वाटीभर मखाणा घेतलेला आहे. तर मखाणे जे आहेत ते तुम्ही 2 वाटीचे बनवू शकता किंवा 1 वाटीमध्ये सुद्धा मखाण्याचे चॉकलेट खूपच चांगले होतात. आता आपण इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ जो आहे तो आपण अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला पटकन तो पाक होण्यासाठी सोपा जाईल. आता गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि सुरुवातीला आपल्याला हे मखाणे आता छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला कढई आपण चांगली तापवून घेतली होती आणि आता मंद आचेवर हे मखाणे आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मखाणे जे आहेत ते थोडेसे नरम असतात, म्हणजे थोडेसे चिवट असतात आणि त्याला छान असं भाजलं, अगदी लो टू मीडियम गॅसवर भाजलं की ते अगदी कुरकुरीत होतात. तर अगदी मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिट कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर सारखं आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे. बघा इथे मखाण्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि एक मखाणा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मखाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता मखाणे भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये आपण तीळसुद्धा छान असे खमंग भाजून घेणार आहेत.
तर तीळसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, तीळ भाजले की ते थोडेसे छान असे तडतडतात, तर समजायचं की तीळ आपले छान असे भाजले आहेत. आता तीळ पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. आता कढईमध्ये आपण थोडंसं अगदी 2 चमचे पाणी टाकून घेतलं आहे आणि आता आपण गुळाचा पाक बनवणार आहे. तर अगदी 2 चमचे आपण गूळ टाकलेला आहे आणि गूळ जो आहे तो आपण पूर्णपणे वितळवून घेणार आहे. आता जर तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही सुरुवातीला पाणी न टाकता तूपसुद्धा टाकू शकता. तर बघा, गूळ जो आहे तो पूर्णपणे आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. तर थोड्याच वेळात बघा आपला गूळ जो आहे तो छान असा वितळलेला आहे आणि त्याचा एक ना एक खडासुद्धा आता वितळून झालेला आहे. आता बघा, अगदी मंद आचेवर आपल्याला घट्टसर पाक करून घ्यायचा आहे. तर 1-2 मिनिट हा आपल्याला पाक जो आहे तो घट्ट असा शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे जो मखाणे आहेत त्यावर छान असं कोटिंग बसतं आणि कुरकुरीत सुद्धा होतात. तर बघा, गुळाचा जो पाक आहे तो छान असा घट्टसर झालेला आहे. आता यामध्ये आपण 1 चमचाभर बडीशोप टाकणार आहेत. बडीशोपमुळे आपले जे मखाना चॉकलेट आहे त्याला खूप छान अशी टेस्ट येते. तीळ भाजून घेतले होते ते तीळ सुद्धा टाकायचे आहेत आणि मखाने टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, आता जे गुळाचा पाक होता त्यामध्ये आपल्याला तीळ, बडीसोप आणि जो मखाना आहे तो पूर्णपणे छान असा कोट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी अगदी मंद केलेली आहे. अगदी मंद आचेवर हा मखाना गुळाच्या पाकामध्ये आपल्याला चांगला कोट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपण मखाना गुळामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेतला आहे. सुरुवातीला हे जे मिश्रण आहे थोडंसं पातळ वाटतं, पण नंतर जसजसं वेळ जाईल ना तसतसं ते घट्ट व्हायला मदत होतं. आता कढईतील मखाना आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला कमीत कमी अर्धा पाऊण तासासाठी असंच ठेवायचं आहे, कारण थंड झाल्यावरच मखाना जो आहे तो अगदी कुरकुरीत होतो आणि गरम असताना जर तुम्ही घेतलं तर ते थोडंसं नरम लागेल. आपल्याला हा जो मखाना आहे तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर चमच्याच्या मदतीने मी थोडंसं अलग करून घेणार आहे आणि अर्धा तास असंच ठेवणार आहे. आता बघा, इथे आपले मखाणे जे आहेत ते थंड झालेले आहेत आणि एकमेकाला जर चिकटले असतील तर ते आपण हाताने थोडेसे असं बाजूला करून घेणार आहेत. गुळाचे असल्यामुळे पटकन बाजूला व्हायला मदत होतात.
तर बघा, जे मखाणे आहेत ते दिसायला किती मस्त दिसत आहेत आणि अगदी कुरकुरीत सुद्धा आवाज येत आहे. तर हे जे मखाणे आहेत ते तुम्ही अगदी महिनाभरासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, पण ठेवत असताना हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत, तर ते संपेपर्यंत सुद्धा असेच कुरकुरीत राहतील. तुम्ही सुद्धा एक वेळेस ही रेसिपी नक्की करून बघा. लहान मुलांना तर जे बाहेरचे तुम्ही चॉकलेट देतात त्यापेक्षा जर असे चॉकलेट तुम्ही त्यांना बनवून दिले तर ते त्यांच्या शरीरासाठी खूपच पौष्टिक आहेत आणि अगदी आवडीने हे लहान मुले खातील. लहान मुलेच काय तर घरातील मोठी माणसंसुद्धा अगदी आवडीने खातील. आणि हे जे मखाणे आहेत ते इतके कुरकुरीत झालेले आहेत, तर माझ्या मुलांना तर खूपच आवडले आहेत. तुम्ही सुद्धा एक वेळेस ही रेसिपी नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. बघा, एक मी मखाणा तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेला आहे. त्यावर जे गुळाचं कोटिंग आहे ते आणि वरती तीळ जे दिसत आहे ते खूपच भन्नाट दिसत आहेत. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.